नमस्कार मंडळी, आता वटपौर्णिमा आली आहे. आपल्याला वटपौर्णिमेचे पूजेचं साहित्य बघायचं आहे. अगोदरच 2 दिवस आधीच टाकते व्हिडिओ, त्याच्यामुळं मी एक झाडाची पूजा करून दाखवते तुम्हाला. पूजाला आपण साहित्य काय काय लागतं ते पाहणार आहोत. दूध घेतलेलं आहे, कापूर घेतलेली आहे, तांदूळ घेतलेले आहे, पाणी घेतले, दिवा घेतलाय तेलाचा, 2 अगरबत्त्या घेतले, फुलं घेतले, विड्याचे पाने, सुपारी, गणपती पण घेतलेला आहे, हळदी कुंकू घेतलेले भेंडूळ, याला भेंडूळ म्हणते, आपल्याला हे सूत म्हणते, याला आपल्याला हे वडाला 5 किंवा 7 चक्रा मारून मारून बांधायचं आहे तो वडाला. वटीचं सामान आहे आपल्याला, हे वटी झाडाला अर्पित करायची वडाच्या. आणि हे खोबरं आणि गुळ खोबरं घेतलेलं आहे. आणि सवासणीची वटी भरायला आपण नारळ, आपल्याला 5 सवासणीच्या वट्या भरायच्या आहे. तर आपल्याला 5 सवासणीच्या वटी भरण्यासाठी ब्लाऊज पीस आहे, सौभाग्याचं लेणं म्हणजे बांगडे आहे काचेच्या हिरव्या, 11 रुपये किंवा 21 रुपये. हे गहू घेतलेले आहे वटी भरण्याला. आणि पूर्ण अलंकार, हे आपल्याला अलंकार आपल्याला सवासणीला वटीमध्ये द्यायचे. मनोभावे आपल्याला पूर्ण श्रद्धेने आपल्या वडाची छान पूजा अशी करायची. सावित्रीने तिच्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी पतीचे प्राण गेलेले परत मागितले होते. आपल्या पतीचे दीर्घ आयुष्यासाठी आपल्याला हे व्रत करायचं आहे पौर्णिमेचा वटसावित्रीच्या दिवशी. आणि आपल्याला ही अशी पूजा साहित्य तयार करून आणि मस्त सजून धजून आपल्याला जायचंय पूजेला वडाच्या. तर मी असं साहित्य घेतले, मी तुम्हाला पूजा करून दाखवते. तर माझ्याकडे एक साधं झाड आहे, मी त्याची पूजा करून दाखवते तुम्हाला. मी दिवा लावून घेते आता मस्त. दिवा लावून आपल्याला अगरबत्त्या पण लावून घ्यायच्या आहे. आपल्याला सौभाग्य अखंड राहण्यासाठी आपल्याला वटसावित्रीच्या दिवशी उपास करून आपल्याला वडाची पूजा करायची आहे. सर्व सवासणींनी मस्त अलंकार प्रदान करून चांगले वस्त्र घालून लाल, पिवळं, निळं, हिरवं कोणत्याही कलरचं घालायचं, काळं आणि पांढरं घालायचं नाही आहे. त्या दिवशी हिरव्या बांगड्या घालायच्या आहे, लाल बांगड्या घालायच्या आहे. आणि अशा अगरबत्त्या लावायच्या, पाणी टाकायचं. आपण आता हे मांडलेले आहे सुपारी, सुपारीवर थोडं पाणी घालायचं आहे. आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे, असं हळदी कुंकू द्यायचं आहे आपल्याला. अक्षदा व्हायचं आहे आपल्याला, गणपतीला पण हळदी कुंकू व्हायचं आहे. मनोभावे करायचं आहे आपल्याला काही पण. आणि आपल्या पतीचे पाया पडूनच आपल्याला उपास सोडायचा आहे. संध्याकाळी फुलं व्हायचे. फुलं व्हायचे आपल्याला वटीचं सामान पण आपल्याला असं व्हायचं आहे. आणि प्रसाद आपल्याला प्रसाद बी आपल्याला व्हायचा. असं गुळाचा किंवा खडी साखर असली तर खडी साखर ठेवायची आहे. आणि आपल्याला प्रसादाला असं पाणी फिरवायचं आहे.
आणि हे वस्त्र आहे ना, आपल्या संग कापसाचं वस्त्र असतं, आपण बनवून नेलेलं असतं, ते व्हायचं आहे वडाला. तर माझ्याकडं ते नाही आहे सध्या, तर मग मी तुम्हाला हे वस्त्र असं दाखवते. 2 दिवस आधी व्हिडिओ टाकते, त्याच्यामुळं मी तुम्हाला असं थोडंसं स्कृती करून दाखवते. आणि मग वडाला आपल्याला भेंडूळ बांधायचं आहे. आपल्याला 5 चक्रा किंवा 7 चक्रा असे बांधायचे आपल्याला. बस धागा असं गाठ मारून घ्यायची आहे, धाग्याला अशी गाठ मारून घ्यायची आहे आपल्याला. आपल्याला डावीकडून उजवीकडे जायचं आहे, म्हणजे अशा 5 चक्रा प्रदक्षिणा मारून अशा आपल्याला धागा बांधून घ्यायचा आहे. 11 मारा, 21 मारा चक्रा, आणि मग असं धागा गुंडाळून असा धागा तोडून आणि मग आपल्याला गाठ मारायची आहे अशी. आपल्याला स्वतःला पण आपण हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. माझं सौभाग्य अखंड असू दे असं आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि आपल्याला वडाची आरती पूजा करून घ्यायची, आरती पूजा. आणि मग त्याच्यानंतर आरती पूजा झाली की आपल्याला 5 सवासणीच्या वट्या भरायच्या आहे. तर आपल्याला आंब्याला पण आपल्याला आंबा व्हायला नाही, आपण अजून आंबा व्हायचा. शक्य झालं तर तुम्हाला नारळ नाही वाटलं तर नारळ न्यायचं. आपल्याला अशी वटी भरायची आहे, अशी वटी भरायची आपल्याला. आणि वटी भरून झाली 5 वेळा आपल्याला अशी वटी भरायची 5 वेळा. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला आंब्याला पण हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, पिसाला पण हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. हे पिसाला असं हळदी कुंकू व्हायचं आहे आपल्याला. आणि प्रार्थना करायची आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आपल्याला नमस्कार करायचा आहे. तर माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर असं आपण सौभाग्यवतींनी मस्त वडाची पूजा करायची आहे, उपास करायचा आहे. पूजा होईपर्यंत का होईना उपास करायचा आहे. वडाची पूजा झाल्यानंतर तुम्ही खाऊ शकता, उपास सोडू शकताय. आणि तुम्हाला वाटलं तर संध्याकाळी, शक्य झालं तर संध्याकाळी सोडलं तरी चालतो. असं आपल्याला 5 सवासणीच्या 56 वाट्या भरायच्या आहे त्या दिवशी आंब्यानी. तेव्हा कसा वाटला माझा व्हिडिओ ते मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत नमस्कार.